नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरातील थोडगा रोडवरील मुख्य चौकात चोरट्यांनी दोन किराणा दुकान फोडून हजारो रुपयाचा माल लंपास केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. अहमदपूर शहरातील थोडगा रोडवर लेक्चर कॉलनीकडे जाणाऱ्या मुख्य चौकात शिव पार्वती मंगल कार्यालयासमोर असलेल्या पत्री शटरच्या दुकानाचे पत्तर कापून चोरट्याने आतमध्ये प्रवेश करून दुकानात असलेली रोख रक्कम व महागड्या वस्तू असा हजारो रुपयाचा माल चोरून नेल्याची घटना घडली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की अहमदपूर शहरातील थोडगा रोड येथील मुख्य चौकात काल रात मध्यरात्रीच्या नंतर ते आज पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शिवशंकर शिवकृपा किराणा व भगनुरे किराणा या दोन दुकानाच्या वरच्या साईडचे पत्तर कापून पत्राची नटं काढून आतमध्ये प्रवेश करून आल्याबरोबर चोरट्यांनी सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याचे तोंड वरच्या दिशेने करून व्यवस्थितपणाने ज्या महागड्या वस्तू आहेत, सिगरेट, काजू, बदाम, तेलाचे कॅन, गायछाप, सूरज अशा सहजपणाने विकता येतील अशा वस्तू लंपास केलेल्या आहेत. यात हा माल हजारो लाखोच्या घरात आहे. या चोरट्यांनी एक अनोखी शक्कल या चोरी करण्यासाठी वापरलेली आहे, ती म्हणजे वर पत्रावर जाऊन त्यांनी मोठ्या लोखंडी कैचीने पत्रा कापून आतमध्ये प्रवेश केलेला आहे. ह्या चोरटा सराईत असण्याची शक्यता आहे, कारण एवढ्या भरवस्तीत असलेल्या चौकात नेहमी वर्दळीचे असलेले थोडगा रोडवरील हे ठिकाण, या ठिकाणी चोरी करण्याचे धाडस सराईत गुन्हेगारच करू शकतो. त्याचा काही भाग सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे, पण तो तोंडाला बांधलेला असल्यामुळे पुरेसा ओळखू येत नाही. असे असले तरी नगरपालिकेच्या वतीने बसवण्यात आलेले सी सी टी व्ही कॅमेरे मात्र चोरट्यांना मोकळे रान करून देत आहेत. काही दिवसापूर्वीच सामाजिक कार्यकर्त्यांनी शहरातील सर्व चौकातील नगरपालिकेने बसवलेले सी सी टी व्ही कॅमेरे चालू करावेत, म्हणजे चोरट्यांना आळा घालण्यास पोलिसांना मदत होईल, परंतु नगरपालिकेने याकडे काहीही लक्ष दिलेले नाही आणि हे कॅमेरे बंद असल्याने एक प्रकारे नगरपालिकेनेच चोरट्याला मोकळे रान करून दिल्याची चर्चा नागरिकातून केली आहे.
परंतु अहमदपूर शहरातील मुख्य चौकामध्ये थोडगा रोडसारख्या ठिकाणी चोरट्यांनी किराणा दुकानाच्या वर जाऊन त्या किराणा दुकानाच्या पत्रा कापून आतमध्ये प्रवेश करून सहजपणाने विकता येणाऱ्या वस्तू चोरून नेल्याने अहमदपूर पोलिसासमोर चोरट्यांना पकडण्याचे आव्हानही निर्माण झाले आहे. कारण एवढ्या मुख्य चौकामध्ये जर चोरी होत असेल तर चोरट्यांची निर निर्धाई किती वाढलेली आहे हे यावरून कल्पना येईल. पण या दोन किराणा दुकान मालकाचे हजारो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यांनी अहमदपूर पोलिसात रीतसर याविषयी फिर्याद दिलेली आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असून पुढील तपास अहमदपूर पोलीस हे करत आहेत.